पंजाब आणि हरियाणा या राज्यातून येऊन नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं पनवेल परिसरात स्थायिक झालेल्या पंजाबी आणि हरियाणवी बांधवांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. कळंबोली येथे पंजाब हरियाणा निवासी महासभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात हा निर्णय घेण्यात आलाय. बरेच पंजाबी आणि हरियाणवी बांधव वाहतूक व्यवसायात असल्यामुळे खासदार बारणे यांनी त्यांच्या भाषणात रस्त्याशी निगडीत उदाहरणं दिली. देशाच्या प्रगतीच्या रस्त्यावरील साठ वर्षातील खड्डे दहा वर्षात बुजवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय, असं ते म्हणाले. जेएनपीटी रस्त्यावर पूर्वी चार चार तास रांगेत उभं राहावं लागायचं, आता त्या ठिकाणी आठ पदरी रस्ता झालाय. मुंबईला जाण्यासाठी समुद्रावर अटल सेतू बांधण्यात आलाय. पुणे मुंबई प्रवास अधिक सुखकर आणि जलद होण्यासाठी मिसिंग लिंकचे कामही अंतिम टप्प्यात आले. या सर्व प्रकल्पांमुळे केवळ वेळच नाही तर पेट्रोल आणि डिझेलही वाचणार आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यामुळे खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव शिवदास कांबळे, माजी नगरसेवक राजू शर्मा तसंच नरेश पाटील, हॅपी सिंग, जसपाल सिंग सिद्धू, हरविंदर सिंग, सीतू शर्मा, परमजीत सिंग, निशांत गिल यांच्यासह पंजाबी आणि हरियाणवी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.